नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत विविध पदांसाठी सध्या सरळ सेवा भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. त्यामध्ये आणखीन एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट ड अर्थात चतुर्थ श्रेणीमधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. परिचर असेल, शिपाई असेल, पहारेकरी, सफाई कामगार यासह विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी फक्त 7वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. 10वी उत्तीर्णवर सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. वेतन 15,000 ते 47,600 कमीत कमी पे स्केल तुम्हाला S1 कॅटेगरीमधला या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेत आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, ही जी आहे ती दुसरी जाहिरात आहे गट ड मधील पदांसाठी प्रसिद्ध झालेली. पहिली जाहिरात नागपूर येथील विविध रुग्णालयांसाठी होत होती. दुसरी जाहिरात या ठिकाणी जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे यांच्यामार्फत ही या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. विविध जाहिराती प्रसिद्ध होत आहेत सगळीकडे. मित्रांनो, सिलेबस जो आहे तो कॉमन असणार आहे. तुम्ही प्रिपरेशन सगळीकडे कॉमन करू शकता आणि अर्ज त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी प्रयत्न करू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन जी वेगवेगळी विद्यालय आहेत त्या ठिकाणी ही रिक्रुटमेंट होत आहे धुळ्यामध्ये, ज्यामध्ये भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे या ठिकाणी टोटल 29 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये परिचर, शिपाई, पहारेकरी, शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दप्तरी परिचर, सफाईगार अशी विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. पे स्केल तुम्ही बघू शकता, कमीत कमी 15,000 ते 47,600 तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रयोगशाळा परिचरसाठी पे स्केल 19,900 ते 63,200 आहे. त्यानंतर या ठिकाणी जे दुसरं पद किंवा दुसरं रुग्णालय आहे, सर्वोपचार रुग्णालय धुळे या ठिकाणी जर बघितला तर विविध पदे या ठिकाणी सुद्धा भरली जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता शिंपी असेल, दंत परिचर असेल, उद्योग चालक असेल, वसतिगृह सेवक, कक्षसेवक, रुग्णपट वाहक, न्हावी, धोबी, शिपाई, चौकीदार, प्रयोगशाळा परिचर, माळी, कक्षसेवक, बाह्य रुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक, क्षकिरण सेवक आणि सफाईगारची विविध पदे भरली जाणार आहेत, ज्यासाठी अगेन तुम्ही बघू शकता 15,000 ते 47,600 कमीत कमी पे स्केल, तर परिचरसाठी 19,900 ते 63,200 हा पे स्केल या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. अशा टोटल 108 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. दोन्ही ठिकाणी कॉमन रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये टोटल 137 137 जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, यानुसार ज्या पदासाठी सफाईगार पदासाठी उमेदवाराची इयत्ता 7वी उत्तीर्ण ही पात्रता असेल व इतर सर्व पदांसाठी उमेदवारांची माध्यमिक शालेय प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. फक्त 7वी उत्तीर्ण किंवा 10वी उत्तीर्णवर या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही क्रायटेरिया मागितलेला नाही आहे. ॲडिशनल जे मागितलं आहे ते फक्त उमेदवाराला मराठीचे ज्ञान, ज्यामध्ये लिहिता वाचता बोलता येत असावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच ॲडिशनल क्वालिफिकेशन सोडलं तर तुम्हाला फक्त 7वी उत्तीर्ण किंवा 10वी उत्तीर्णवर या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. तुम्ही जर सफाईगार पदासाठी अप्लाय करणार असाल तर 7वी पासवर या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, वयोमर्यादा यासाठी 18 ते 38 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहेत. हे एज लिमिट जे तुम्हाला दाखवत आहे मी 18 ते 38 ते या ठिकाणी ओपनसाठी राहील. 18 ते 43 वर्ष मागासवर्गीयांना राहणार आहे. त्यामध्ये महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, माजी सैनिक, अंशकालीन कर्मचारी यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही पाहू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जाहिरात 31 डिसेंबर 2023च्या अगोदर प्रसिद्ध झाल्यामुळे अगेन तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी 40 आणि प्रवर्ग मागासासाठी 45 वर्ष हे जे ॲडिशनल 2 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे तेही या ठिकाणी मिळत आहे. 31 डिसेंबरच्या आधी जाहिरात ही शेवटची असणार आहे मित्रांनो, प्रसिद्धी होणार आहे. त्यामुळे हे एज रिलॅक्सेशन आणखीन 2 वर्षाचं तुम्ही या ठिकाणी त्याचा फायदा घेऊ शकता. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो परीक्षा शुल्क काय राहणार आहे. तर अराखीव उमेदवारासाठी 1000 रुपये, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल आणि अनाथासाठी 900 रुपये फॉर्म फी या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी दिनांक तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 30/12 पासून सुरुवात झालेली आहे, माफ करा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक 3/1 ते 24/1/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. आता सरळ सेवा भरती अंतर्गत भरती होत असल्यामुळे या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बुद्धिमत्ता चाचणी याबाबतची प्रत्येकी 25 क्वेश्चन सब्जेक्ट वाईज 200 मार्कांची एक्झाम असणार आहे, ज्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता. सिलेबस नागपूरसाठी होत असलेल्या भरतीचा आणि या भरतीचा सेमच राहणार आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत ही सुद्धा भरती या ठिकाणी होत आहे. यासाठी मित्रांनो अप्लाय करण्याच्या लिंक आणि इतर सर्व माहिती मी eMaha Jobs ॲपवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.